आज आपण मासलीचं कालवण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 3 ते 4 चमचे तेल घेतलं आहे. तेल छान कडकडीत तापल्यावर आपण त्याच्यात जिरे घालणार आहोत. जिरे छान तडतडलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे 3 ते 4 कडीपत्त्याची पानं घातली आहेत. 2 कांदे बारीक चिरून घातलेत. हे मीडियम कांदे घेतलेत मी. तुम्ही जर मोठे घेणार असाल तर एकच कांदा वापरा. आता हा कांदा आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गुलाबीपेक्षा थोडासा अजून जास्त भाजायचा हा कांदा, त्याच्यामुळे कालवणाला चव चांगली येते. 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घातली आहे. आता आलं लसूणच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कांदा मी थोडासा जास्त भाजला आहे. एक मोठा टोमॅटो चिरून घेतलाय मी. आता टोमॅटो लवकर शिजावा म्हणून अर्धा चमचा मीठ घातलंय. आता हे झाकून ठेवते. एक 5 ते 7 मिनिटं झाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि 1 चमचा लाल तिखट. इथे तुम्ही लाल तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. हे माझं घरगुती लाल तिखट आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता मी याच्यामध्ये जे वाटण करून ठेवलं होतं ते घातलंय. एकदम 3 चमचे वाटण आहे हे. कांदा, थोडंसं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण आणि अद्रक. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साईडला छान तेल सुटलंय. वाटण शिजण्यासाठी मी झाकण ठेवलं होतं 5 मिनिटं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत. आपलं वाटण व्यवस्थित शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही साईडने तेल सुटलंय.
आता याच्यानंतर मी याच्यामध्ये जे मी मासली भाजून घेतली होती ती घालणार आहे. ही मासली पहिले आपण थोडीशी भाजून घेतली आहे, म्हणजे त्याचा जो उग्र वास येतो ना तो येत नाही कालवणामध्ये म्हणून. आता ही मासली जी आहे ती व्यवस्थित आपल्याला सगळे मसाल्यामध्ये
ही मासली सगळी व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित लागले जातील सगळ्याला. आता हे थोडंसं झाकून ठेवते, 1-2 मिनटं झाकून ठेवायचं आहे फक्त. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घातलं आहे. गरम पाण्यामुळे त्याची जी कुकिंग प्रोसेस असते ती चालूच राहते. गरमच पाणी घाला, थंड पाणी घातल्यावर चव बिघडते त्याची, म्हणून व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे मला पाणी कमी वाटलं आहे म्हणून मी पुन्हा पाणी गरम करून पुन्हा थोडंसं घालणार आहे. थोडंसं परत पाणी ठेवलं, तुम्ही बघू शकता बाजूला. पाणी वाढवलं आहे मी, पण पाणी गरमच करून घातलं होतं, थंड नाही घातलं, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यावर 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून ह्याला शिजवून घ्यायचं आहे, पण मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे, खाली लागू शकतो मसाला म्हणून. एक 5-5 मिनिटांनी मी याला मिक्स करत होते. तुम्ही बघू शकता छान तर्री आली आहे आणि आपलं कालवणसुद्धा व्यवस्थित शिजलं गेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे तर्री व्यवस्थित आली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ही जी रेसिपी आहे ना ही माझ्या सासूबाईंच्या हातची आहे. आता हे सर्व करून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.